त्यामध्ये दादागिरीची भाषा आणि दमाची भाषा या तालुक्यामध्ये रामभाऊ सातपुते बोलतायत. हा तालुका काय सेंडन आहे, हा मर्दाचा तालुका आहे, हा स्वाभिमानी तालुका आहे. त्यामुळं रामभाऊ सातपुतेंची जी दादागिरीची भाषा आहे आणि दमाची भाषा आहे, ही भाषा या तालुक्यातला सगळा मतदार येत्या निवडणुकीमध्ये नष्ट करेल आणि रामभाऊ सातपुतेची ईस्ट इंडिया कंपनी गबाळ गुंडून बीडला पाठवल, हे तुम्हाला शंभर टक्के सांगतो.
नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माळशिरस तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. एकूणच माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषदेचे गट आहेत, अनुसूचित जाती जमातीसाठी तीन गट आहेत आणि पंचायत समितीसाठी दोन, असं मागासवर्गीय समाजासाठी हे गट आरक्षित आहेत. आता या ठिकाणी आपल्याबरोबर या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चेसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्याचे उपाध्यक्ष केंगार साहेब आपल्याबरोबर आहेत. साहेब, खरं तर निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि अगदी आपल्याकडे जे मागासवर्गीय जे गट आहेत, दहिगाव असेल, खाली बोरगाव असेल, वेळापूर असेल, उमेदवार माहितीबरोबरचे आपले संबंध तुटले आणि आपण महाविकास आघाडी बरोबर आहे. काय सांगाल, तालुक्यातली एकूण राजकारणाची परिस्थिती सद्यस्थितीत काय आहे?
तालुक्यामध्ये राजकीय समीकरण एक वेगळ्या पातळीवर पोचलेलं आहे. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदेची, अजितदादांची राष्ट्रवादीचं घड्याळ आणि आठवले साहेबांची रिपब्लिकन पक्ष अशी महाराष्ट्रामध्ये युती आहे. पण माळशिरस तालुक्यामध्ये हो घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीमध्ये जी महायुतीतले घटक पक्ष आहेत, एकनाथ शिंदेची शिवसेना, आठवले साहेबांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि अजितदादांचं जे राष्ट्रवादी काँग्रेस, हे तिन्ही पक्ष भाजपपासून वेगळे झालेले आहेत. रामभाऊ सातपुते यांच्या एकाधिकारशाही आणि हुकुमशाहीमुळं आणि त्यांच्या वात्रट वागण्याच्या प्रकारामुळं हे आम्ही सगळे नाराज होऊन आम्ही सध्या या तालुक्यामध्ये शरदचंद्रजी पवारांच्या तुतारीच्या पक्षावर युती करून ही निवडणूक लढत आहे. आणि ही निवडणूक एकतर्फी निवडणूक होईल असं या ठिकाणचं वातावरण आहे, कारण सगळे पक्ष या ठिकाणी एक झालेले आहेत. भाजपचा जे मूळ भाजपवाले जे लोक आहेत हे सुद्धा रामभाऊ सातपुते यांच्या वागण्यामुळे या ठिकाणी नाराज होऊन दुरावलेले आहेत आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधामध्ये वेगळी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे या तालुक्याची निवडणूक शंभर टक्के एकतर्फी होईल असं चित्र या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे.
नक्कीच साहेब, खरं तर भारतीय जनता पार्टी बरोबर आपली युती होती, प्रमुख पक्ष आपला Republican Party of India Athawale हा पक्ष होता, परंतु काही कारणास्तव परवा आपल्या पक्षाची प्रेस झाली आणि भूमिका जाहीर केली. तदनंतर राजकीय खलबत झाली. जे आरक्षित झेडपीचे गट आहेत त्यामध्ये खरं तर वरच्या दहेगावमध्ये बघितलं तर तिथं आमदार उत्तमराव जानकर यांचे चिरंजीव आहेत उभा, मग तिथं माझ्या आमदारांच्या सौभाग्यवती त्यांच्या पत्नी उभा आहेत. भारतीय जनता पार्टीकडं काही कार्यकर्ते नाहीत का मागासवर्गीय समाजातले, किंवा तिथं महिला पण आहेत सक्षम, मग याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
खरं तर उत्तमराव जानकर या तालुक्यातले भूमिपुत्र आहेत आणि ते या तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळं या तालुक्यावर त्यांचा पूर्णपणे अधिकार आहे. खरं तर रामभाऊ सातपुते या तालुक्यामध्ये ते निर्वासित आहेत. बीडवरून या तालुक्यामध्ये आश्रयाला आलेले ते नेते आहेत आणि या जानकर साहेबांच्या जीवन जानकरच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये मी बी मीडियामधून ते ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. खरं तर जीवन जानकरच्या उमेदवारीची या ठिकाणी रामभाऊ सातपुते जाणीवपूर्वक या तालुक्यामध्ये काही लोक हाताशी धरून ते दहेगाव गटामध्ये त्यांची उमेदवारी नको आहे अशा पद्धतीच्या चर्चा घडवून आणत आहेत. खरं तर रामभाऊ सातपुतेंना माझी या ठिकाणी विनंती आहे, माझं आमच्या आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या आम्हाला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही या तालुक्यात निर्वासित आहे. एका रात्रीमध्ये आम्ही तुम्हाला स्वीकारलं, आम्ही सगळ्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी आमदार केलं, परंतु नंतरच्या काळामध्ये तुमची वागण्याची पद्धत, तुमची बोलण्याची पद्धत अतिशय वात्रट आहे आणि उद्धटपणाचं काम आहे. या तालुक्याच्या परंपरेला शोभणारी तुमची भाषा नाही आणि अत्यंत गैरवर्तन या तालुक्यामध्ये तुमचं या ठिकाणी चाललेलं आहे. या ठिकाणी रामभाऊ सातपुते जीवन जानकरच्या उमेदवारीची, आमदार उत्तमराव जानकरांच्या मुलाच्या उमेदवारीची चर्चा करत असताना रामभाऊ सातपुतेंना सुद्धा माझं या ठिकाणी आव्हान आहे की तुमची जी ईस्ट इंडिया कंपनी आहे, जी ईस्ट इंडिया कंपनी या ठिकाणी आली आणि भारतावर राज्य गाजवलं, त्या पद्धतीनं बीडवरनं आलेली तुमची ईस्ट इंडिया कंपनी आहे, ही सुद्धा कंपनी या तालुक्यावर तुम्ही हुकूमत तुमची ईस्ट इंडिया कंपनी गाजवते. खरं तर तुम्ही आमदार झाला, आम्ही आमदार केलं, पक्षानं तुम्हाला उमेदवारी दिली, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला निवडून आणले, वेगळी भाग आहे. पण या तालुक्यात आमदारकी बी तुम्हालाच पाहिजे, या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये सोलापूरची खासदारकी बी तुम्हालाच पाहिजे. म्हणजे आमदार तुम्हीच असावा, खासदार तुम्हीच असावा आणि आता जिल्हा परिषदेला सुद्धा तुमच्याच पत्नी संस्कृतीताईला उभा करावं, हा सुद्धा एक प्रकारचा हलकटपणाच या तालु या तालुक्यामध्ये आहे अशी चर्चा या ठिकाणी चालू झालेली आहे. संस्कृतीताईंना तुम्ही दहेगाव गटामध्ये उमेदवारी दिली का? दहेगाव गटामध्ये दलित समाज तिथं अस्तित्वात नाही का? दलित समाज अस्तित्वात आहे, जिवंत आहे. दहेगाव गटातली एखादी आमची मागासवर्गीय महिला, एखादा मागासवर्गीय कार्यकर्ता तुम्हाला दिसला नाही का?
त्या दहिगाव गटातल्या सगळ्या कार्यकर्त्या मागासवर्गीय समाजाच्या कार्यकर्त्यावर अन्याय करायचा, त्यांना नाकारायचं, पैशाचा आमिष दाखवून त्यांना ब्लॅकमेल करायचं आणि स्वतःच्या पत्नीची उमेदवारी दहिगाव गटामध्ये लादायची आणि या तालुक्यातल्या आमदारांच्या मुलाची उमेदवारी चर्चा करायची, हा हलकटपणा या तालुक्यामध्ये चालणार नाही. जर राम सातपुतेंना जीवन जानकरची उमेदवारी नको असेल तर आम्ही चेअरमन उत्तम आमदार साहेबाला सांगतो, जीवन जानकरची उमेदवारी माघारी घ्या. तुम्ही घेणार आहे का संस्कृतांची उमेदवारी माग? मी
साहेब दोन मिनिटं तुम्हाला थांबवतो. खरं तर अतिशय महत्वाच्या मुद्द्याला तुम्ही हात घातलाय की आम माझे आमदार रामभाऊ सातपुते यांचे कार्यकर्ते तिथे लढतील आणि इकडून विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांचे कार्यकर्ते लढतील. खरं तर ही कार्यकर्त्यांचीच निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांचीच निवडणूक व्हायला पाहिजे. काय वाटतं याबद्दल तुमचं?
खरं तर आम्ही आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते आहे. आमची अशी इच्छा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, त्यामुळं आम्ही आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आम्ही आमची अशी भावना आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होत असताना स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे आणि स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांना संधी सत्तेत जायचा त्या ठिकाणी मार्ग मोकळा झाला पाहिजे. असं असताना या ठिकाणी स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांना डावलून या तालुक्यातल्या सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या दलित समाजाच्या कार्यकर्त्याला डावलून या ठिकाणी आमदार या ठिकाणी माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी संस्कृतांची उमेदवारी जाहीर करणं या तालुक्याला ते शोभलेलं नाही. तालुक्यात अशी चर्चा आहे की आमदार या माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी आदरणीय संस्कृतांची उमेदवारी मागं घ्यावी, कारण संस्कृतांच्या उमेदवारीबद्दल सुद्धा पुन्हा त्यांचे ते कुठून आल्या काय आल्या बाकीचे दाखले वगैरे ती बी चर्चा वेगळी चालू आहे. त्यानंतर त्याचा खुलासा होईल नंतरच्या काळामध्ये. परंतु घरामध्येच आमदारकी, घरामध्येच खासदारकी, घरामध्येच जिल्हा परिषद, मग रामभाऊ सातपुत्यांचं काम करणाऱ्या स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? त्यांच्या तोंडाकडे बघायचं का? का सगळी सत्ता रामभाऊ सातपुत्यांच्याच घरात घालायची? या तालुक्यात चर्चा आहे. हा तालुका हा कदापि सहन करणार नाही. सादर सादरणीय संस्कृतीत आहे. फार मोठ्या मतानं त्या तालुक्या या दहिगाव गटामध्ये पराभूत होतील आणि शरदचंद्रजी पवारांच्या तुतारी पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी मोठ्या फरकानं निवडून येईल अशी या ठिकाणी परिस्थिती आहे.
साहेब खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याचं विश्लेषण करून सांगितलं, परंतु माझे आमदार रामभाऊ सातपुते यांच्याबरोबर जे दलित बांधव आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
या ठिकाणी मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे, ही निवडणूक जी आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची, ही निवडणूक या तालुक्याच्या अस्तित्वाची निवडणूक आहे, या तालुक्याच्या अस्मितेची निवडणूक आहे, या तालुक्यात जन्माला आलेल्या स्थानिक भूमिपुत्राची निवडणूक आहे. त्यामुळं मी आत्ताच सांगितलं की निर्वासित निर्वासित होऊन आलेल्या ईस्ट इंडिया कंपनीला, रामभाऊ सातपुते यांच्या या कंपनीला या तालुक्यातली जनता कदापिही स्वीकारणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी चिन्हाचाच उमेदवार त्या गटामध्ये मोठ्या फरकाने निवडून आलेलं चित्र तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये दिसेल.
साहेब अगदी शेवटचा प्रश्न, तुमची परवा अकलूजमध्ये Republican Party of India Athawale या पक्षाची प्रेस झाली. आता एकूणच उद्यापासून प्रचाराचे रणधुमाळी नेते नेत्यांची चालू होईल. तुम्ही पण राज्याचे नेते आहात. एकूणच वेळापूर असेल, बोरगाव असेल किंवा दहिगाव असेल या गटात तर तुम्ही प्रचार करचालच, पण एकूणच जिथं तुतारीचा उमेदवार असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबांचा उमेदवार असेल त्या ठिकाणी पण रिपब्लिकन पक्षाची सर्व टीम प्रचाराला जाणार का?
शंभर टक्के जाणार, शंभर टक्के जाणार या ठिकाणी. कारण एकनाथ शिंदेची शिवसेना, ते सतीश सपकाळ त्याचे तालुका अध्यक्ष आहे, अजित पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेस आहेत, त्या त्या ठिकाणी धवलसिंह मोहिते पाटील आहेत, शरद मोरे आहेत, ही सगळी कंपनी आहे. आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून तो निर्णय घेतलेला आहे. आणि मी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी भांडू, आम्ही लढू, आम्ही आपसात चर्चा करू, पण आम्ही स्थानिक लोक या ठिकाणी आहे. आम्ही एकामेकाच्या लग्नाला, मैतीला, सुखाला, दुखाला या ठिकाणी जाणार आहे. आणि या तालुक्याची जी शांतताप्रिय तालुक्याची जी परंपरा आहे, जातीय सलोख्याची ही परंपरा आहे, ही परंपरा या ठिकाणी कायम या ठिकाणी ठेवू. मोठ्या ताकदीनं भाजपच्या विरोधात, रामभाऊ सातपुतेंच्या विरोधामध्ये आम्ही मोठ्या ताकदीनं लढू. आणि तुम्हाला आत्ता सांगितलं, आपली चर्चा झाली की वेळापूरचा जिल्हा परिषदेचा जो गट आहे हा गट रिपब्लिकन पक्षाला या ठिकाणी सोडलेला आहे. ज्या ज्या गटामध्ये मोहिते पाटलांचं मतदान आहे, कुटुंब आहे, ज्या गटामध्ये जानकर साहेबांचं कुटुंब आहे, तो गट सोडलेला आहे. बोरगाव गटामध्ये आमचे आरपीआयचे माजी जिल्हाध्यक्ष युवक आघाडीचे नागेश भोसलेंना तो गट सोडलेला आहे बोरगावचा. ते आमचे रिपब्लिकन पक्षाचे सोलापूर जिल्ह्याचे युवक आघाडीचे माजी अध्यक्ष आहेत. हे सगळे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहेत. मिलिंद सत्ताबेसारखा कार्यकर्ता आहे. माळीनगरचा जो गट आहे हा सुद्धा गट या ठिकाणी लोंढेंना सोडलेला आहे. आणि हे सगळे आंबेडकर चळवळीचे स्थानिक भूमिपुत्र या ठिकाणी आहेत. आणि हे सगळे उमेदवार आणि दहेगावचा जो गट आहे या गटातले सगळे उमेदवार या ठिकाणी निवडून येतील. आणि भाजपचे जे उमेदवार आहेत ते मोठ्या मतानं पडलेला तुम्हाला चित्र येत्या निवडणुकीमध्ये दिसेल.
साहेब, शेवटचा प्रश्न. परवा माध्यमांना बोलताना माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया आणि माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब म्हणले की न वाटरा सुपडा साहेब, हे गणित त्यांचं खरं ठरेल का काय प्लस मायनस होईल यामध्ये?
कसं गणित ठरणार नाही? तालुक्यातला मी आताच तुम्हाला विषय सांगितला की या तालुक्यामध्ये चर्चा आहे. मी आता तालुक्यातले म्हणजे बरोबर जवळजवळ सगळी गावांना भेटी दिलेल्या आहेत, सगळं गट आम्ही फिरलेलो आहे. तालुक्यातल्या लोकांचं म्हणणं आहे की आपण आपण एकामेकाला भांडू, बोलू, सुखादुखाला येऊ जा, पण आपण तालुक्यातले लोक आहेत. हा तालुका बाहेरच्या कुठल्याही लोकांना आता स्वीकारायला तयार नाही. हा तालुका बाहेरून येऊन या तालुक्यात दादागिरी करणाऱ्या माणसाला स्वीकारायला तयार नाही. अर्वाच्य आणि उर्मट भाषेत बोलणाऱ्या कुठल्याही नेत्याला या ठिकाणी हा तालुका स्वीकारणार नाही कुठल्याही परिस्थितीत. आणि रामभाऊ सातपुतेंची जी उर्मट भाषा आहे, जो अगस्ताळपणा आहे, जो चुकीच्या पद्धतीनं बोललं जातं आणि या तालुक्यामध्ये बाहेरून येऊन या तालुक्यानं आमदार केला असताना सुद्धा या तालुक्यामध्ये दादागिरीची भाषा आणि दमाची भाषा या तालुक्यामध्ये रामभाऊ सातपुते बोलतायत. हा तालुका काय सेंडन आहे, हा मर्दाचा तालुका आहे, हा स्वाभिमानी तालुका आहे. त्यामुळं रामभाऊ सातपुतेंची जी दादागिरीची भाषा आहे आणि दमाची भाषा आहे, ही भाषा या तालुक्यातला सगळा मतदार येत्या निवडणुकीमध्ये नष्ट करेल आणि रामभाऊ सातपुतेची ईस्ट इंडिया कंपनी गबाळ गुंडून बीडला पाठवल, हे तुम्हाला शंभर टक्के सांगतो.
धन्यवाद. तर हे होते आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, Republican Party of India Athawale Maharashtra Pradesh उपाध्यक्ष आहेत ते. अतिशय पूर्वी त्यांनी भारतीय दलित पॅन्थरमध्ये काम केलेलं आहे, आताही आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय आहेत आणि आठवले साहेब असतील, राजाभाऊ सरवदे साहेब असतील, यांच्या खांद्याला खांद्या लावून आणि माळशिरस तालुक्याच्या आंबेडकरी चळवळीमधले ते एक प्रमुख नेते आहेत. त्यांनी आताच पॅन्थर स्टाईल त्यांनी उत्तर दिलेले आहेत. बघू होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कशा पद्धतीची राजकीय परिस्थिती उभा राहते आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीतून बाहेर पडून अजित पवारांचा गट असेल, एकनाथ शिंदे साहेबांचा गट असेल आणि आठवले साहेबांचा गट असेल, हे जरी बाजूला गेले असले, राष्ट्रवादी बरोबर हात मिळवणी केली असली, त्या बाजूला फक्त भारतीय जनता पार्टी आहे. येणाऱ्या पाच फेब्रुवारीला मतदान आहे. या ठिकाणी आपणही माळशिरस तालुक्यातल्या सर्व मतदारांना आवाहन करू की चांगल्या पद्धतीचं त्यांनी मतदान करावं. बघू निकाल कसा लागतोय येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण Talk eighteen मराठीच्या माध्यमातून आपल्या समोर आणू. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.